श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज मार्गशीर्ष पंचमी असून हा दिवस काही भागात विवाह विवाह पंचमी तर काही भागात नागदिवाळी म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्रात नागदिवाळीचे खास महत्त्व आहे. भारताला सणांचा देश म्हटलं जातं. अनेक धर्माचे लोक राहतात. प्रत्येकाच्या चालीरीती वेगवेगळ्या आहेत. काही मोठे सण सोडले तर सर्व राज्यांमध्ये वेगवेगळ्या धार्मिक श्रद्धा, चालीरीती आढळतात. या दिवशी नागप्रतिमेची पूजा करण्याची व घरात जेवढे पुरुष असतील त्या प्रत्येकाच्या नावाने पक्वान करून त्यावर एक दिवा लावण्याची प्रथा महाराष्ट्रात काही ठिकाणी आहे. आपल्याकडे देवदिवाळी आणि यानंतर नागदिवाळी साजरी करण्याची परंपरा असून यात महत्त्वाची म्हणजेच दिवे आहेत. आपल्याला जीवनातील अंधकार दूर होऊन प्रकाश यावा हीच यामागील श्रद्धा आहे. नागदिवाळीला लावण्यात येणारा दिवा हे दीर्घ आयुष्याचं प्रतीक व नाग हे कुळाच्या मूळ पुरुषाचे प्रतीक मानतात. या मूळ पुरुषाच्या कृपेने घरातल्या हयात पुरुषांना दीर्घ आयुष्य लाभावे असा यामागचा हेतू असतो. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. ते काही केल्या संपायचं नाव घेत नाहीत. आता संकटे येणार नाहीत असं तर होणार नाही, पण संकटाचा प्रभाव मात्र आपण नक्कीच कमी करू शकतो. तर आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचा देखील आपल्याला पाहिजे तसं फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःखे, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, तसेच नागदिवे कसे बनवावे, कसे ठेवावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. श्रावण शुद्ध पंचमी प्रमाणेच मार्गशीर्ष शुद्ध पंचमीलाही नागांची पूजा केल्याने आणि व्रत केल्याने फळप्राप्ती होते. घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होत असते. आता नागदिवाळी आपल्याला कधी साजरी करायची आहे तर हा सण आपल्याला सायंकाळी साजरा करायचा आहे. मग संध्याकाळी सहा नंतर तुम्ही अशा प्रकारचे दिवे हे नक्कीच लावू शकता. आता काही ठिकाणी गव्हाच्या पिठाचे म्हणजेच कणकेचे, तर काही ठिकाणी बाजरीच्या पिठाचे हे दिवे तयार केले जातात. आपल्या परंपरेनुसार कोणी एक तर कोणी पाच दिवे लावतात, तर काही ठिकाणी घरात जितके पुरुष मंडळी आहेत तितके दिवे लावण्याची देखील पद्धत आहे. हे दिवे डमरूच्या आकाराचे केले जातात किंवा काही जण अगदी साधे दिव्यासारखे दिवे देखील तयार करत असतात. आता हे दिवे आपल्याला कसे प्रज्वलित करायचे आहेत? तुमच्या घरामध्ये जेवढे पुरुष मंडळी असतात, मग तीन असो दोन असो, तर त्यांच्यासाठी आपल्याला असे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. काही ठिकाणी मुलींसाठी देखील अशा प्रकारे दिवे हे प्रज्वलित केले जातात. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तर तशा पद्धतीने तुम्ही हे दिवे बनवू शकता. आता दिवे बनवल्यानंतर आपण एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती आपल्याला लाल रंगाचं वस्त्र हे टाकायचं आहे. तसेच आता प्रथम आपल्याला एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तिथे आपण एक शुद्ध तुपाचा दीप प्रज्वलित करायचा आहे. आता हा दीप तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. आता यानंतर ना आपण जर घरामध्ये पाच दिवे बनवले असतील किंवा सात दिवे बनवले असतील तर ते दिवे घ्यायचे आहेत. आता काही ठिकाणी देवासाठी पाच दिवे बनवले जातात, तर प्रत्येक व्यक्तीसाठी देखील पाच पाच दिवे बनवले जातात. अगदी आपण एक दिवा बनवला तरी पण चालेल. आता देवासाठी जर तुम्ही पाच दिवे बनवले असेल किंवा एक दिवा बनवला असेल तर तो दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर प्रत्येक व्यक्तीसाठी जे दिवे बनवले असेल तर त्या दिव्यांना आपल्याला घ्यायचं आहे. आता या दिव्यांमध्ये आपण कोणत्याही दिवा बनवून तर त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे. मग अगदी गोल वातीचा दिवा तुम्ही बनवू शकता किंवा लांब वातीचा दिवा तुम्ही बनवला तरी पण चालेल. आता या दिव्यामध्ये खाद्यपदार्थ टाकले जातात. मग अगदी थोडासा डाळ भात असेल किंवा मेथीची भाजी असेल, वांग्याची भाजी असेल, ही भाजी या दिव्यामध्ये ठेवली जाते. तर काही ठिकाणी अशी पद्धत आहे की त्या व्यक्तीला जो पदार्थ आवडतो, मग गुलाबजाम आवडत असेल किंवा अगदी पेढे आवडत असतील तर तो जो काही पदार्थ आहे तो पदार्थ त्या दिव्यामध्ये टाकला जातो. तसंच घरामध्ये जर मुली असतील तर मुलींसाठी जेव्हा दिवा बनवला जातो त्या दिव्यामध्ये जिलेबी असे मिठाई असेल किंवा तरी ती देखील ठेवली जाते. किंवा अगदी या गोष्टी ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त त्या दिव्यामध्ये डाळ भात असेल किंवा मेथीची भाजी, हरभऱ्याची भाजी असेल, वांग्याची भाजी असेल, ही भाजी ठेवली जाते तरी पण चालेल. आता आपण जर पाच दिवे प्रज्वलित केले असतील तर या दिव्यामध्ये आपण हळदी कुंकू लावायचं आहे. तसंच प्रत्येक दिव्याखाली आपण आसन द्यायचं आहे. मग थोडंसं तांदूळ टाकायचं आहे, तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावा आणि त्यावरती आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. आता ज्या पण व्यक्तीसाठी आपण जो दिवा प्रज्वलित केला त्या व्यक्तीवरून तो दिवा आपल्याला ओवाळून घे काढायचा आहे आणि उतरवून टाकायचा आहे. तर घरातील पुरुष मंडळीवरून आपण हे दिवे उतरवून टाकायचे आहेत. आता ज्या व्यक्तीसाठी ज्या व्यक्तीला जो पदार्थ आवडत असेल त्या व्यक्तीसाठी तोच दिवा आपण त्या व्यक्तीवरून उतरवून टाकायचा आहे. त्या व्यक्तीला आपण पाटावरती बसवायचं, मग पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवून शकतं. त्यानंतर तो दिवा त्या व्यक्तीवरून पाच वेळा ओवाळायचा आहे. ओवाळत असताना म्हणायचं आहे, माझ्या मुलाला, पतीला जी काही इडापिडा त्याच्यामागे लागली असेल, जी काही संकटे त्याच्यामागे लागली असतील, तर नजरबाधा असेल तर ते पूर्णपणे दूर होऊ दे आणि माझ्या मुलाची, पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे, याला दीर्घ आयुष्य मिळू दे, अशी प्रार्थना करायची आहे. विशेषतः दीर्घ आयुष्यासाठी हा दिवा बनवला जातो. आता त्या व्यक्तीवरून हा दिवा ओवाळला की हा दिवा परत आपल्याला देवापुढेच ठेवायचा आहे. दुसऱ्या व्यक्तीवरून दुसरा दिवा ओवाळून की तो दिवा देखील आपल्याला देवापुढेच ठेवायचा आहे. आता हे दिवे किती वेळा प्रज्वलित ठेवायचे, किती वेळ प्रज्वलित ठेवायचे, तर कमीत कमी अर्धा तास किंवा एक तास हे दिवे प्रज्वलित राहतील याची काळजी घ्यायची आहे. दिवा मोठा बनवला की ज्यामुळे तो दिवा जास्त वेळ प्रज्वलित राहील. आता तो दिवा विझल्यानंतर त्या दिव्यामध्ये जी काही काजळी तयार होते ती काजळी आपण काढायची आहे आणि ती काजळी डोळ्यामध्ये टाकली जाते, म्हणजे काजळाप्रमाणे लावली जाते. आणि असं म्हणतात की ज्यामुळे आपल्याला नवी दृष्टी प्राप्त होत असते. तसंच आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे हे दूर होत असतात. आता ही गोष्ट ऐकला ऐकायला वेगळी वाटत असेल, पण काही ठिकाणी ही पद्धत देखील आहे. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशी पद्धतीने तुम्ही हे नागदिवे बनवू शकता. अगदी पद्धत नसली तरी पण हे दिवे बनवले तरी पण चालतील आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहते. तसेच त्या व्यक्तीला दीर्घ आयुष्य देखील प्राप्त होत असते. आता यानंतर या दिव्यात काय करायचं आहे, तर दिवे तुम्ही खाण्यासाठी घेतले तरी पण चालतील किंवा अगदी तुम्हाला खाणे जर शक्य नसेल तर एखाद्या गोमातेला ते दिवे खायला द्यायचे आहेत किंवा तुम्ही ते दिवे वाहत्या पाण्यामध्ये देखील प्रवाहित करू शकता. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकटे हे दूर होत असतात. आता या दिवशी आपल्याला कापुरासोबत एक वस्तूही जाळायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा संकटे आहेत, नजरबाधा आहे तर ती दूर होईल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही कापूस जाळण्याचं भांडं घेतलं तरी पण चालेल. यामध्ये आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. तर तांदळावरती आता आपल्याला भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवाव्यात. आता तुमच्या घरामध्ये जर गौरी असेल, म्हणजेच शेणाची गौरी किंवा तिला काऊडंक देखील म्हणतात, तर ती ठेवायची आहे. ती नसेल तर फक्त भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा या साबूत असाव्यात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. त्यामुळे पुढे त्याला पुढे फुलं असलं पाहिजे. तर अशा दोन लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर आणि लवंगा आपण त्या दिव्यामध्ये ठेवायच्या आहेत. त्यावरती थोडंसं शुद्ध तूप देखील टाकायचं आहे. मग गाईचं वापरू शकता किंवा म्हशीचं शुद्ध तूप वापरलं तरी पण चालेल. त्यानंतर आता आपल्याला याचा जाळ करायचा आणि आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा याचा धूर आपल्या सर्व घरभर पसरला पसरेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हा दिवा घेऊन आपण सर्व घरामध्ये फिरायचा आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये सर्व ठिकाणी आपण ही पंती किंवा कापूस कापूर जो जाळला आहे ते भांडे घेऊन आपल्याला फिरायचं आहे. आणि फिरत असताना आपण म्हणायचं आहे ओम लक्ष्मी महालक्ष्मी नमा, ओम महालक्ष्मी नमा, तसेच असे म्हणायचं आहे. आणि माझ्या घरामध्ये जी काही इडापिडा आहे, नजरबाधा आहे, जी काही घरावरती संकटे येणार असतील तर ते दूर कर असं आपल्याला म मातेला प्रार्थना करायची आहे आणि माझ्या घराची प्रगती होऊ दे असं आपण म्हणायचं आहे. आणि तो दिवा आपला आपण बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये, संपूर्ण गॅलरीमध्ये फिरवून घ्यायचा आहे आणि त्याचा धूर सगळीकडे आपल्याला पसरवायचा आहे. अगदी त्यामध्ये जसा भीम जास्त भीमसेनी कापूर टाकला तरी पण चालेल. या उपायामुळे घरामधील जी काही इडापिडा नजरबाधा आहे ती दूर होत असते. आता हा धूर शांत झाल्यानंतर यामध्ये काही अर्धे तांदूळ राहतील किंवा अर्धा लवंग असतील तर त्या दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शक शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केलं तरी पण चालतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. यामुळे काय होईल, म्हणजे कुठले नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला शेअर करेल ते तुम्हाला सर्वप्रथम त्याची नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. श्री स्वामी समर्थ.